एका 53 वर्षीय घटस्फोटित व्यक्तीने 2 महिन्यांपूर्वी 32 वर्षीय तरुणीशी लग्न केलं. त्या मुलीचाही यापूर्वी घटस्फोट झाला होता. दोन्ही घरच्यांच्या संमतीने हा विवाह पार पडला. मात्र रात्री पुढे काय घडलं पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. हे प्रकरण उत्तर प्रदेशातील झाशीमधील सिप्री बाजार पोलीस ठाण्याच्या पाल कॉलनीतील आहे. 53 वर्षीय सुनील अत्रौलिया एका दुमजली घरात एकटाच राहायचा. 17 वर्षापूर्वी त्याचं लग्न झालं होतं, पण काही वर्षांनी पत्नीसोबत मतभेद झाले आणि दोघंही वेगळे राहू लागले. त्याला एक 15 वर्षाची मुलगी देखील आहे, जी तिच्या आईसोबत राहते. ऑक्टोबर 2023 मध्ये सुनीलने पत्नीपासून घटस्फोट घेतला. त्यानं पुन्हा लग्न करावं अशी सुनीलची इच्छा होती. नोव्हेंबर 2023 मध्ये त्याची भेट 32 वर्षीय ज्योतीशी झाली. ज्योतीचंही आधीच लग्न झालं होतं. तिचाही पतीपासून घटस्फोट झाला होता. ज्योतीला 7 वर्षाची मुलगीही आहे. फेब्रुवारीमध्ये कुटुंबियांच्या संमतीने 19 एप्रिलला ज्योती आणि सुनीलचं लग्न झालं. ज्योती सुरुवातीला या लग्नासाठी तयार नव्हती, मात्र मुलीच्या चांगल्या भविष्यासाठी तिने तिच्यापेक्षा 21 वर्षांनी मोठ्या असलेल्या सुनीलसोबत लग्न करण्यास होकार दिला. पण लग्नानंतर ज्योतीला कळून चुकलं की सुनील खूप मद्यपान करतो. ज्योतीच्या म्हणण्यानुसार सुनील 19 जूनला रात्रभर घरी आला नाही. सकाळी तो आला असता यावरून पती पत्नीमध्ये भांडण झालं. यानंतर ज्योतीने रागाच्या भरात सुनीलच्या 10 दारूच्या बाटल्या सिंकमध्ये ओतल्या, पण नंतर दोघांमध्ये सर्व काही ठीक झालं. ज्योती म्हणाली, 21 जून रोजी सकाळी सुनीलला चहा दिला, मग तो घराबाहेर जाऊन बसला. त्यानंतर शेजारील लोकांनी येऊन सुनीलने विषप्राशन केल्याचं सांगितलं. त्याला तातडीनं रुग्णालयात नेलं. तिथं उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला. SP city म्हणाले की प्राथमिक तपासात ही आत्महत्या असल्याचं समोर आलंय, मात्र या प्रकरणाची प्रत्येक बाजूने चौकशी केली जात आहे.